Welcome back to my channel friends. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोबीच्या वड्या. छान अगदी कुरकुरीत होतात, खायला खूप छान आहेत. चला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये मी कोबी टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे आणि कोथिंबीर मिक्स केलेली आहे. थोडेसे ह्याच्यामध्ये मी पांढरे तीळ टाकलेले आहेत, हळद, जिरा पावडर, धणा पावडर आणि हा थोडासा मसाला. माझा मसाला खूप तिखट आहे त्यामुळे मी त्या हिशोबाने थोडासा घेतला आहे. याला आपण पूर्ण एकजीव करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि आता हा बेसन त्याच्यामध्ये मी मिक्स करते आहे. आणि हा थोडासा तांदळाचं पीठ, म्हणजे कुरकुरीतपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. याला परत एकदा एकदम एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून ना ह्याला आपण कणिक कसं मळतो तसं त्याला मळायचं आहे. I mean त्याला पातळ नाही करायचं आहे आपल्याला. हे असं आता माझं पूर्णपणे छानपैकी मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याला मी पातळ मुळीच केलेलं नाही आहे. आता ह्याच्या आपल्याला गोल गोल अशा वड्या करायच्या आहेत आणि ज्या आपल्याला वाफवायच्या आहेत. ह्या अशा मी हाताने बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला मी वाफवत ठेवते. खूप सिंपल रेसिपी आहे. हे माझे वाफून तयार झालेले आहेत. आता ह्या थोड्याशा थंड झाल्या की मग आपण याला कापून घेऊया. तुम्हाला हवे तेवढ्या जाड तुम्ही कापू शकता. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी मी कशी, I mean किती बारीक कापलेली आहे ते. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन फ्रेंड्स. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे मी तेल तापत ठेवलं आहे, बघते गरम झालेलं आहे का. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या वड्या तळायच्या आहेत. तुमच्या घरात जर कोणी kobichi bhaji खायला असं हे करत असेल ना, I mean ज्याला kobichi bhaji आवडत नाही, तर अशा लोकांसाठी तुम्ही ही kobichi bhaji बनवू शकता जेवणाच्या टायमाला. खूप छान लागते आणि पूर्ण तुमचा कोबी संपेल, I mean शिल्लक अशी भाजी राहणारच नाही. नक्की ट्राय करून बघा. हे मी आता माझे तळून झालेले आहेत. असेच बाकीच्या उरलेल्या ज्या आहेत वड्या त्याही मी तळून घेते. हे बघा तयार झालेले आहेत. आता याही मी काढून घेते डिशमध्ये.
ह्या झाल्या माझ्या कोबीच्या वड्या तयार. आहे की नाही सिंपल रेसिपी?